मुलांनो, मी आज एक बोधकथा आपल्या समोर सादर करणार आहे, ज्या बोधकथेचं नाव आहे मोहोळ आणि झाड. एक सुंदर असं जंगल होतं. त्या जंगलामध्ये भरपूर पशु पक्षी मोठ्या आनंदामध्ये राहत होते. जंगलामध्ये भरपूर झाडी वेली हिरवळीनं नटलेलं ते जंगल आणि त्या जंगलामध्ये असणारे त्या ठिकाणी दोन झाडं होती. एक होतं आंब्याचं आणि एक होतं लिंबाचं. एकदा असंच एक मधमाशांचं पोळं, मोहळांच्या माशा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी निघाल्या होत्या. आणि निघाल्यानंतर वाटेमध्ये त्यांना वाटलं की आपण या लिंबाच्या झाडावरती बसावं. मधमाशांची जी राणी माशी असते ती लिंबाच्या झाडाजवळ आली आणि तिनं लिंबाच्या झाडाला विनंती केली, हे लिंब दादा, आम्ही तुझ्या फांदीवर बसूया का रे? लिंबाचं झाड जरा खडूस होतं. ते म्हणे, नाही नाही, अजिबात नाही बसायचं माझ्या फांदीवरती. मोहळाच्या माशा विनंती करत होत्या. लिंबाच्या झाडानं काही त्यांचं ऐकून घेतलंच नाही. हे सगळं आंब्याचं झाड ऐकत होतं. मग त्या राणी माशीनं आपला मोर्चा आंब्याच्या झाडाकडे वळवला आणि आंब्याच्या झाडाला विचारलं, आंबे दादा, तुझ्या फाटीवर आम्ही बसूया का रे? आंब्याचं झाड मोठ्या खुशीनं म्हणालं, अगं का नाही, बसा की, आम्ही आहोत तुमच्यासाठी. या आनंदाने इथं तुमचं पोळं तयार करा माझ्या घनदाट सावलीमध्ये. सगळ्या माशा खुश झाल्या. त्यांनी आंब्याच्या फांदीवरती आपलं मोठच्या मोठं पोळं तयार केलं. दिवसामागून दिवस जात होते. मोहोळ मोठं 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 होत होतं. तेवढ्यामध्ये जंगलामध्ये दोन चार लाकूड तोडे आले, ज्यांच्या हातामध्ये कुऱ्हाड, करवत, इतर झाड तोडण्याच्या वस्तू होत्या. आणि ते चारीच्या चारी लाकूड तोडे त्या आंब्याच्या झाडाजवळ आले. त्यांना आंब्याचं झाड आवडलं. लगेच त्यांनी आंब्याचं झाड तोडायला सुरुवात करणार. एवढ्यामध्ये एका लाकूड तोड्याचं लक्ष वर गेलं. त्यानं पाहिलं, या ठिकाणी खूप मोठं मोहोळ बसलेलं आहे. आपण जर झाड तोडायला गेलो, आंबा तोडला तर हे आपला चावा घेईल. म्हणून त्यांना त्या ठिकाणी आंब्याचं झाड तोडायचं कॅन्सल केलं, रद्द केलं आणि त्यांनी आपला मोर्चा त्या लिंबाच्या झाडाकडे वळवला.
लाकूड तोडे लिंबाचं झाड तोडायला सुरुवात करणार, एवढ्यात आंब्याच्या झाडाला त्याची दया आली. मधमाशांनी पाहिलं, लाकूड तोडे आता लिंबाचं झाड तोडून टाकणार. मधमाशांनी आंब्याला सांगितलं, हे आंबे दादा, आता याच्या मदतीला आपण जायचं का रे? आंबे दादा खूप मोठ्या मनाचा होता. तुम्हाला मधमाशांनो, तो आपल्याशी कसा आहे वागू द्या, पण आपला शेजारी ना, त्याला आपण वाचवायचं. चला तर पटकन त्या लाकूड तोड्यावरती हमला करा. सगळ्या मोहळाच्या माशा त्या लाकूड तोड्यांवरती तुटून पडल्या. लाकूड तोडे आपली सगळी हत्यारं ठेवून त्या ठिकाणाहून पळून गेली. लिंबाचं झाड खजील झालं, लाज वाटली त्याला स्वतःची. ज्या मधमाशांना आपण आपल्या फांदीवरती बसू दिलं नाही, त्या मधमाशांनी आपल्याला मदत केली. खजील झालं ते, चूर चूर झालं. एवढं झाल्यानंतर मधमाशांनी आंब्याला विचारलं, आंबे दादा, त्यानं आपल्याला बसू दिलं नाही तरी तू आम्हाला का पाठवलं बरं त्याच्या मदतीला? आंबे दादा म्हणाला, नाही ग बाळांनो, तो आपल्याशी कसा आहे वागो, पण आपण त्याच्याशी प्रेमानंच वागलं पाहिजे. या बोधकथेमधून आपल्याला हे शिकायला मिळतं, आपण दुसऱ्यावरती निस्वार्थपणे उपकार केले पाहिजे. मनामध्ये हेतू न ठेवता आपण एखाद्याची मदत केली पाहिजे. हाच बोध या कथेमधून मिळतो. धन्यवाद.